शाळेच्या बाबतीत सांगायचं तर खूप सुरुवातीपासून आम्ही एक ग्रामीण भागाचा विचार करून किंवा ग्रामीण भागातल्या पाल्यांचा विचार करून एक इंग्लिश स्कूलचं युनिट चालू केलं होतं. त्या युनिटला ग्रामीण भागातल्या पालकांचा तसा प्रतिसाद मिळाला नाही म्हणून आम्ही सेमी इंग्लिश स्कूल चालू केलं परत. तर त्या पद्धतीने खूप पालकांनी प्रतिसाद दिला आणि या सर्व आत्तापर्यंत जी उभारी मिळालेली आहे ती सर्व माझ्यासोबत जे सहकारी स्टाफ आहेत यांच्या सहकार्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. त्यांच्यामधले कृतीयुक्त शिक्षण, ज्या काही अदर ॲक्टिव्हिटीज राबवलेल्या आहेत त्याला सर्व शिक्षकांनी उचलून घेतलं किंवा त्या सातत्याने राबवत आले आणि त्यामुळं मुलांचा एक विरंगुळा शिक्षणासोबतच एक चांगल्या पद्धतीने एक विरंगुळा झाला आणि मुलं शाळेला आकर्षित झाले. त्यांना घरच्यापेक्षा शाळा आपलीशी वाटायला लागली. स्वतः पालक हे सांगतात की मुलं सकाळी आम्हाला एवढा त्रास देतात शाळेत येण्यासाठी की आम्हाला वाटतं की <clears throat> कधी शाळेत जावं असं सकाळ सकाळ ते त्या पद्धतीने सांगतात. आणि गुणवत्तेच्या बाबतीत म्हणलं तर आमचं लहान मुलांचं युनिट आहे, तरीसुद्धा आम्ही एक खूप छान पद्धतीनं क्रीडामध्ये असेल किंवा स्कॉलरशिपच्या सुद्धा या 2 वर्षामध्ये खूप छान पद्धतीनं आम्ही मुलं पात्र केलेले आहेत. कमीमध्ये खूप छान पद्धतीनं चालू आहे. जसं जसं आम्हाला पुढच्या वर्गांचा प्रतिसाद मिळेल त्या पद्धतीनं आम्ही पुढेही अशीच गुणवत्ता चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट देऊ. धन्यवाद.
स्टाफ, इथला सर्व शिक्षक, नॉन टीचिंग आणि टीचिंग. तर आजपर्यंत ज्यावेळेस सरांनी ही शाळा सुरू केली, शाळा सुरू करताना फक्त सरांकडे एक एक इमारत होती, ठीक आहे. कारण आजच्या ज्या काळी सरांनी शाळा सुरू केली त्यावेळेस सरांच्या आपल्या परिसरात पंचक्रोशीमध्ये जवळपास खूप स्टँडर्ड शाळा होत्या आणि त्याच्यामध्ये आपलं व्यक्तिमत्व टिकून राहणं, आपली शाळा टिकवणं ही खूप मोठं एक आव्हान होतं. पण आज तो आव्हान कुठेतरी सरांनी पेलून पुढे गेलं असं मला वाटतंय. कारण शिक्षण प्रत्येक शाळा देते, शिक्षण प्रत्येक शाळा देते. आज दिग्गज शाळा आपल्यापासून आहे, जसं आम्ही ज्या शाळेत शिकलो. पण मला याच्यामध्ये एवढं सांगायचं असं वाटतं की आता गणेश सरांची चर्चा चालू होती की ॲक्टिव्हिटीमध्ये ही शाळा सारखी पुढे असते. कारण शिक्षण प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे, थोडं कमी किंवा जास्त, आणि प्रत्येकजण आपल्या परीनं इथं शिक्षण देतो. पण शिक्षणाबरोबर जो विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देतो ती आपली सोपळ शाळा आणि त्याचं सर्वस्व तुमचे सर्व शिक्षक, स्टाफ आणि यांच्याबरोबर आहे.
धन्यवाद.
शाळेचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण पांगरीसारख्या ग्रामीण भागामध्ये अतिशय जी शिक्षणाची गरज ओळखून जे शिक्षणाचे एक छोटंसं रोपटं या ठिकाणी लावले गेले गरड सरांच्या माध्यमातून, ते आज रोपटं पांगरीच नव्हे तर पांगरी परिसरातील अनेक गावामध्ये आज मोठ्या प्रमाणात नावारूपाला आलेलं आहे. ते नाव कमवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले, त्यांच्या सहकार्यांनी जे त्यांना साथ दिली, त्या प्रशालेतील शिक्षक, प्रशालेचे मार्गदर्शक यांनी जे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आतापर्यंत केलेले कष्ट आहे ते त्यांचा आज फळाला आलेलं आहे. कारण त्यांनी दिलेल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या माध्यमातून आज या शाळेचं नाव barshi तालुक्याचं नव्हे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अभिमानाने घेतलं जात आहे. कारण या शाळेबाबत बोलायचं म्हटलं तर शाळेमध्ये फक्त संस्कार नाही, शिक्षणाबरोबर संस्कार देण्याचं काम केलं जात आहे. शिक्षण, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रामध्ये ही शाळा आज नावारूपाला आलेली आहे. आपण पाहिलं या शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रतिवर्षीप्रमाणेच मला वाटतं की यावर्षीही अतिशय मानाची चॅम्पियन ट्रॉफी या ठिकाणी कमवलेली आहे. आणि यामधून त्या विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कला, त्यांच्यातील लकब, त्यांची क्षमता, त्यांच्यातील गुणकौशल्य हे आपण ओळखू शकतो. मला वाटतं त्या शाळेबद्दल जास्त जे काय बोलायचं असेल ते आतापर्यंत त्यांनी मिळवलेल्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेमधून जे बक्षीस त्यांनी मिळवलेले आहेत त्यामधून ते सर्व दिसून येतं. त्यांच्या माध्यमातून भविष्यामध्ये अशा पद्धतीनं सर्व सहकार्याकडून, त्या प्रशालेच्या शिक्षकाकडून काम होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकार दिनाच्या निमित्तानंही आम्हाला या ठिकाणी.
धन्यवाद.